नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागर हा लकीला बोलतो पेन घेऊन ये. त्यावेळी तो आदित्यला बोलतो, तुझा लकी काका आता पेन घेऊन येईल आणि मी तुला लगेच सही करून देईल. त्यावेळी आदित्य सागरची तळमळ पाहत असतो. त्यावेळी तो त्याला बोलतो, थांबा, राहून देत, उद्या सही करून दिलात तरी चालेल. त्यावेळी सागर बोलतो, नाही आदित्य थांब ना. मात्र आदित्य काही थांबत नाही, स्वतःची बॅग घेतो आणि तिथून निघून जात असतो. त्यावेळी इंद्राताई, बापू सर्वजण आदित्यला थांबवण्याचा प्रयत्न करतात. मग मुक्ता ही खूप इमोशनल झालेली असते. मात्र आदित्य जातो आणि गाडीमध्ये बसतो. तो तर खूप इमोशनल झालेला असतो. सगळ्यांचं प्रेम पाहून त्याला भरून आलेलं असतं. तरी सागर त्याच्या मागे मागे जात आदित्यला थांबवण्याचा प्रयत्न करतो. मात्र आदित्य काही थांबत नाही. तर सागर त्याला बाय बाय करतो, तर आदित्यही त्याला बाय करतो. त्यानंतर सागरची ती अवस्था पाहून मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनीचं मन खूप चलबिचल झालेलं असतं. तिला अजून आदित्य का आलं नाही हा प्रश्न मनात घोंगावत असतो. म्हणून ती लगेचच आदित्यला फोन करायला घेते. त्यावेळी तिच्या मनात येतं की मुक्ताने माझ्याबद्दल माझ्या आदित्यला काही सांगितलं तर नाही ना, माझा राग त्याच्यावर काढला तर नसेल ना, असा विचार करून ती त्याला फोन करते. मात्र आदित्य काही तिचा फोन रिसीव्ह करत नाही. तेव्हा तिला अजून टेन्शन येतं, म्हणून ती सागरला फोन करण्याचा विचार करते. त्यावेळी ती सागरला फोन करते. तेव्हा सागर तिचा फोन रिसीव्ह करत बोलतो, हॅलो, काय काम आहे का आणि एवढ्या रात्री का फोन केला आहेस? त्यावेळी सावनी बोलत असते, सगळं ठीक आहे ना? त्यावेळी सागर बोलतो, हे विचारण्यासाठी फोन केला आहेस का? त्यावेळी सावनी बोलते, नाही, आदित्य आला होता ना? त्यावेळी सागर बोलतो, हो आदित्य आला होता, आम्ही दोघांनी खूप वेळ घालवला एकमेकांसोबत, आणि तुला काही प्रॉब्लेम आहे का? त्यावेळी सावनी बोलते, त्याने जे स्कूलचे पेपर आणले त्यावर तू सही केलीस का? त्यावेळी आदित्यने मला उद्या सही करून द्यायला सांगितलं असं सागर बोलत असतो. त्यावेळी सावनी बोलते, तू मूर्ख आहेस का? अरे त्याच्या स्कूलमध्ये अर्जंट द्यायचे आहेत आणि उद्या धुळवडीची सुट्टी आहे, परवा ते पेपर सबमिट करावे लागणार आहेत. त्यावेळी सागर बोलतो, हो मी उद्या देतो बोललो ना. त्यावेळी सावनी बोलते, उद्या जर त्याला टीचर काही बोलले तर? तरी सागर सावनीला बोलू लागतो, तू डोक्यावर पडली आहेस का? आताच तर तू बोललीस ना उद्या धुळवडीची सुट्टी आहे. तरी सावनी विचार करत बोलते, अजून जर ह्याला काही बोलले तर हा नक्कीच पेपर वाचून बघणार आहे, त्यापेक्षा देईल तेव्हा घेतलेलं बरं. तरी सागर बोलतो, तुझ्यापेक्षा माझ्या मुलाची काळजी मला जास्त आहे, तर मी उगाचच काळजी असल्याचा आव आणू नकोस आणि माझ्या मुलासाठी काय चांगलं काय वाईट हे पाहायला मी सुद्धा समर्थ आहे. असं बोलून सागर सावनीचा फोन कट करतो. सागरला मात्र आदित्यसोबत घालवलेले क्षण आठवत असतात. त्यावेळी तो मनाशीच बोलू लागतो, इतक्या वर्षांनी पेटणाऱ्या होळीची ऊब जाणवली, पुरणपोळीचा गोडवा परत आल्यासारखा वाटला, कारण इतक्या वर्षानंतर माझ्या मुलाने मला पप्पा म्हणून हाक मारली. आधी खरंच ही हाक माझ्या आयुष्यभर लक्षात राहील आणि अशीच हाक तू मला कायम मारत राहशील अशीच माझी अपेक्षा आहे. आधी मी तुला माझ्यापासून कधीच लांब जाऊ देणार नाही. तर दुसरीकडे सावनीही आदित्य आल्यावर विचारू लागते, आदित्य एवढा वेळ का लागला तुला?
त्यावेळी सही करायला काही नखरे केले का सागरने, की त्या लोकांनी तुला त्रास दिला का, असे सावनी प्रश्नावर प्रश्न विचारत असते. त्यावेळी आदित्य बोलू लागतो, नाही मम्मा, असं तिथे काहीच झालं नाही. त्यावेळी सावनी त्याला बोलते, मग तुला इतका वेळ का झाला? त्यावेळी आदित्य बोलू लागतो, अगं मम्मा, मला सगळ्यांनी खूप आग्रह केला थांबण्यासाठी आणि म्हणून मी थांबलो. तुला माहिती आहे का, तिकडे आजी, बापू आजोबा, कोमल आत्तू, स्वाती आत्तू, लकी काका, सई, पप्पा यांच्यासोबत होळी सेलिब्रेट करायला ना मला खूप मज्जा आली आणि खरंच मी खूप मज्जाही केली. खूप भारी वाटत होतं, एकदम ना फॅमिलीवालं फील येत होतं. सर्वांनी मला खूप लाडाने सगळं करायला लावलं. एवढंच नाही तर मला तिथे वेगळं असं काहीच वाटत नव्हतं. सावनीला मात्र राग येतो. सावनी त्याला बोलते, तुला मज्जा आली ना, असं बोलून त्याला आतमध्ये पाठवून देते. तर इकडे सावनी विचार करू लागते, हे काय चाललंय, मी खरंच पेपर देऊन तर चूक नाही ना केली? आदित्यने त्याच्याजवळ पेपर दिले खरे, पण अजूनपर्यंत जर आदित्यचे ते पेपर सागरने वाचले तर काही माझं खरं नाही, तर हा सगळा खेळ संपून जाईल. असं वाटलं होतं की आता सई मिळेल आणि सगळं आपलं काम होईल, पण आज सागर तर वाचणार नाही, पण मुक्ताने वाचले तर, या विचारानेच ती घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ताही सागरला बोलत असते, खरंच खूप छान वाटलं आज मला, आदित्य इथेच आपल्यासोबत. असं बोलत असताना मुक्ता थांबते आणि बोलू लागते, तुमच्याबरोबर असायला हवा. तरी सागरा मुक्ताला बोलतो, मुक्ता, तुम्ही आदित्यच्या वागण्याचा राग नका मानून घेऊ. अहो, आदित्य दुसऱ्यांच्या कंट्रोलमध्ये आहे म्हणून, नाहीतर आदित्य मनाने खूप चांगला आहे. तरी मुक्ता सागरला बोलते, नाही नाही, मला तुम्ही एक्सप्लेन करायची काहीच गरज नाही. आदित्य किती चांगलं आहे मलाही माहिती आहे, कारण तो गोष्ट ऐकताना त्याची ती भूमिका मी पाहिली होती. आणि तुम्हाला पण कडू कोळीवरून कडू व्हायला खूप वेळच लागला होता ना. तरी सागर तिच्याजवळ पाहत बोलतो, म्हणजे तुम्ही माझं नाव कडू कोळी ठेवलं होतं का? ते मुक्ता बोलते, हो सॉरी, पण तुम्ही पण माझं नाव लेक्चर गोखले ठेवलंच होतं की. तरी सागर बोलतो, अहो तुम्ही लेक्चरच एवढं देता, मग तुमचं नाव लेक्चर गोखले ठेवणारच ना. त्यावेळी मुक्ता बोलते, तुम्ही पण कडूच वागत होता म्हणून मी तुमचं नाव कडू कोळी असं ठेवलं होतं. त्यावेळी सागर हा मुक्ताजवळ पाहतच बसतो. त्यानंतर मुक्ता बोलते, आता झोपू, उद्या इव्हेंटला जायचं आहे ना, नाहीतर उद्या कडू कारल्यासारखे बोलायला लागेल. तितक्यातच मुक्ताला ते पेपर दिसतात. त्यावेळी मुक्ताही सागरला विचारते, हे कसले पेपर आहेत? त्यावेळी सागर बोलू लागतो, हे स्कूलचे पेपर आहेत, आदित्य मला बोलला आहे, त्यामुळे मी काही वाचले नाहीत. आणि मुक्ता वाचायला जाणार. त्यावेळी सागर बोलू लागतो, वाचले तरी काय फरक पडतो, जरी मला आदित्यने डेथ सर्टिफिकेटवर साईन करायला सांगितली तरी मी करेन. हे ऐकताच मुक्ता सागरच्या तोंडावर हात पकडत बोलते, असं कधीही बोलायचं नाही. तर सागर हा मुक्ताजवळ पाहतच राहतो. ते मुक्ता बोलते, आता बस झालं, उद्या साईन करून आदित्यजवळ हे पेपर द्या, पण आता झोपा. ते मुक्ताही झोपण्यासाठी जाते. तर आदित्यच्या आठवणींमध्ये सागर तिथेच बसलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनीही आदित्यला बोलत असते, काय बेटा तू गेम खेळतोयस का? तरी आदित्य बोलतो, हो मम्मा. तरी सावनी बोलते, मग काय कसा गेला आजचा दिवस? तरी आदित्य बोलत असतो, मम्मा मी तुला एक विचारू का? त्यावेळी ती बोलते, विचार ना, काय झालं? तरी आदित्य हा मम्माला बोलतो, मम्मा त्या डॉक्युमेंटवर सही घेणं खरंच काही महत्त्वाचं आहे का? त्यावेळी सावनी त्याच्याजवळ पाहतच बसते. त्यावेळी ती बोलते, का, काय झालं? त्यावेळीच आदित्य बोलू लागतो, अगं मम्मा ते किती चांगले आहेत, माझ्याशी किती चांगलं वागत होते आणि माझी तर किती वाट पाहत होते, ते वाईट नाही आहेत, आपण त्यांच्याजवळ परत जाऊ शकतो का? हे ऐकून सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते.
त्यावेळी सावनी ही मनात बोलते, या जन्मात तरी मी नाही जाणार, तू कितीही काही कर आदित्य, पण मला तिथे जायचं नाही आहे. आदित्य, मला माहिती आहे तू माझा आणि सागरचा मुलगा आहेस, मला माफ कर, पण माझ्यासोबत आदित्य सागर जे काही वागला आहे त्यानंतर मी सागरला तुझ्या वडिलांचा दर्जा कधीच देऊ शकत नाही. माझ्या मनात ज्याच्याबद्दल असेल तो फक्त आणि फक्त तिरस्कार आणि तोच राग तुझ्याही मनात कायम राहील याची मी पूर्णपणे काळजी घेईन. उद्या माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. एकदा का माझ्या हातात पेपर आले की त्यावर सागरची सही झालेली असायला हवी, मग सागरच्या सुखाची होळी पेटणार आहे आणि आयुष्यभर तो लक्षात ठेवेल. तितक्यातच दुसऱ्या दिवशी पाहायला मिळतं इव्हेंटसाठी सावनी आलेली असते. त्यावेळी सर्वजण सावनीचे स्वागत करतात आणि सावनीला कलर लावणार इतक्यातच तिथे सागरची गाडी येते. त्यामुळे सावनीला तिथेच टाकून सर्वजण सागरजवळ जातात आणि सागरला बोलू लागतात, अहो सागर साहेब आलात का तुम्ही? आणि खरंच बरं झालं तुम्ही दोघंही आलात, आता खऱ्या अर्थाने रंग चढणार आहेत असं बोलू लागतात. त्यावेळी हे सगळं ऐकून सावनीला खूप राग आलेला असतो. त्यावेळी सर्वजण मुक्ताचं कौतुक करत बोलतात, बरं झालं मॅडम, तुम्ही खूप वेगळं मॉडेल आहात आणि तुमच्यामुळे इतर वेळेपेक्षा खूप वेगळं मॉडेल आपल्याला पाहायला मिळालं. त्यावेळी एक बोलू लागतात, अभिनंदन, तुमच्यामुळे एक नवीन चेहरा आम्हाला मिळाला. त्यावेळी मुक्ताही बोलू लागते, असं काही नाही, हे माझ्यावर सागरने ठेवलेला विश्वास. तितक्यातच सागरचा लक्ष सावनीजवळ जातो म्हणून सागर हा मुक्ताचा हात पकडत सगळ्यांना बोलू लागतो, बिझनेस काय आणि संसार, विश्वास असला ना की सगळंच छान होतं. असं बोलून सागर हा मुक्ताचा हात पकडून आतमध्ये निघून जातो. तर इकडे सावनी बोलत असते, यांचा तर रंग जास्तच चढला आहे, नाही जर यांच्या रंगाचा बेरंग केला तर नावाची सावनी नाही. तर सागरला कोणीच कलर लावलेले नसतात म्हणून मुक्ताची बहीण सागरला कलर लावण्यासाठी जात असते. तरी मुक्ता बोलते, नाही नाही मी का, अगं तो कडू कोळी पुगाच आणि दुसऱ्यांच्या पार्टीत परत एकदा कडू होईल, तू नको कलर लावायला जाऊस. असं बोलतात सर्वजण मुक्ताला कलर लावण्यासाठी मुक्ताच्या मागे मागे येत असतात. तर इकडे सावनीने पाहिलेलं असतं की सागरला कोणीच कलर लावलेला नाही म्हणून सावनी ही हाताला कलर लावते आणि सागरला हॅपी होली बोलण्यासाठी जाते. त्यावेळी तिने सागरच्या हाताला कलर लावलेला असतो. त्यावेळी सागर बोलतो, हे काय केलंयस? त्यावेळी सावनी बोलते, सॉरी सॉरी, माझ्या हातून चुकून झालं हे. आणि त्यावेळी ती बोलू लागते, सागर अरे मी तुझ्या आयुष्यातून गेल्यापासून तू होळीच साजरी केली नाही असं मला समजलं. अरे असं का वागतोयस? तुला माहिती आहे ना आपण त्यावेळी किती होळी खेळायचो, एकमेकांच्या मागोमाग पळायचो, तू तर माझ्या मागे मागे पळायचा, माझा स्पर्श करून माझ्याजवळचा रंग तुला लावायचास आणि त्यानंतरच आपण हाताने रंग लावायचो. तुला माहिती आहे एकदा तर तू भांग पियायला होतास, त्यावेळी तू एवढा बेदम नाचत होतास ना की मलाही नाचायला लावलं होतंस. खरंच आज तर तू कोरडा उभा आहेस, माझ्यामुळे तुझं आयुष्य एवढं कोरडं होऊन गेलं का? त्यावेळी सागर हा सावनीला बोलू लागतो, असा गैरसमज तू मुळीच करून घेऊ नकोस. माझ्या आयुष्यात कोणी रंग पेरायचे, माझ्या आयुष्यात रंग आणायचे की नाही हे माझं मी ठरवतो आणि तुला जर वाटत असेल की तुझ्यामुळे माझं आयुष्य अपूर्ण आहे तर असं काही नाही, माझं आयुष्यच पूर्ण आहे, तुझ्याशिवायही मी जगू शकतो. हे ऐकून सावनीला खूप राग आलेला असतो. सावनी बोलू लागते, सागर तू कितीही उड्या मार पण तुझ्या आयुष्यात माझी जागा काय होती हे मलाही माहिती आहे. तर सर्वजण मुक्ताच्या मागे मागे मुक्ताला कलर लावण्यासाठी धावत असतात.
तितक्यातच मुक्ताचा तोल जातो आणि ती सागरवर पडते. त्यामुळे तिच्या हातातला असलेला सगळा रंग सागरला लागतो. त्यावेळी सर्वजण घाबरून गेलेले असतात आणि सागरजवळ पाहू लागतात. त्यावेळी मिहिरा बोलू लागतो, दादू माफ कर, हे आमच्यामुळे झालं आहे. तर सागर आणि मुक्ता एकमेकांजवळ पाहत असतात. तर सावनीला या गोष्टीची मजा येत असते. ते मिहीर बोलू लागतो, दादू खरंच माफ कर, हे माझ्यामुळे झालं, वहिनीने मुद्दामहून नाही केलं आहे. त्यावेळी सागर हा मिहीरला बोलू लागतो, ओके असं बोलून तो आपल्या गालाचा रंग मुक्ताच्या गालाला लावतो आणि मुक्ताच्या गालाचा रंग आपल्याला लावत असतो. हे पाहून सावनीला खूप राग आलेला असतं. सावनीने आपले जुने दिवस सांगितले होते, पण सागरने ते सत्यात उतरवलेले असतात. त्यानंतर तो आपल्या मिठीत मुक्ताला घेतो. ते पाहून सावनीला अजून राग येतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सागर हा मुक्ताला प्रपोज करत असतो. तर सावनी ही आदित्यला बोलत असते, बघितलंस का, तुझ्या पप्पाला तुझ्यासाठी वेळही नाही. हे ऐकून आदित्यला खूप राग येतो. तर आदित्य तिथून निघून जात असतो. त्यावेळी सागर त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी आदित्य बोलतो, तुमच्यासाठी तुमची ही बायको महत्त्वाची आहे, मी नाही. त्यावेळी सागर हा आदित्यला बोलतो, नाही आदित्य, असं काही नाही, माझ्यासाठी फक्त आणि फक्त तूच महत्त्वाचा आहे, माझं त्या मुक्तांवर अजिबात प्रेम नाही. हे सगळं मुक्ताने ऐकलेलं असतं. आदित्य तिथून निघून गेल्यानंतर मुक्ता समोर येते आणि सागरच्या कानाखाली वाजवते आणि बोलते, मला तर वाटत होते ही आपल्या दोघांच्या प्रेमाची गोष्ट आहे, पण माझंही चुकीचं होता समज. पण एक लक्षात ठेवा, यापुढे मी तुमच्यासोबत असेन ती फक्त आणि फक्त सईची आई म्हणून. हे ऐकताच सागरला धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.